चंचळीतील ग्रामस्थ आक्रमक भूमिकेत. महादेवाच्या डोंगरावरील सौरऊर्जा प्रकल्पाची जागा बदलून देणार नसल्याचे ठणकावून सांगितले. कुमठे पाठोपाठ चंचळीतील ग्रामस्थ सौर ऊर्जा प्रकल्पाच्या विरोधात आक्रमक झाले आहेत. सोमवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास प्रांताधिकाऱ्यांनी आयोजित केलेली संयुक्त बैठक कोणताही निर्णय न होता संपली. महादेवाच्या डोंगरावरील सौरऊर्जा प्रकल्पाची जागा बदलून देणार नसल्याचे ग्रामस्थांनी ठणकावून सांगितले. कोरोना काळात लॉकडाऊन असताना प्रशासनाने बेकायदेशीररित्या महादेवाच्या डोंगराच्या पश्चिमेकडील बाजू महावितरण कंपनीच्या सौर ऊर्जा कंपनी सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यासाठी भाडेपट्ट्याने दिली आहे. ग्रामस्थांना याबाबत कोणतीही माहिती देण्यात आली नव्हती. वास्तविक चंचळी गावाचे महादेव हे दैवत असून दरवर्षी डोंगरावर यात्रा भरते. मंदिराकडे जाणारा रस्ता पूर्व भागातून जात आहे. सोमवारी दिनांक 8 सप्टेंबर रोजी सकाळी सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यासाठी अधिकारी व कर्मचारी साहित्य घेऊन गेले होते. कागदोपत्री त्यांना पश्चिम बाजूची जागा देण्यात आली असली तरी त्यांनी बेकायदेशीरपणे पूर्वेच्या बाजूस कामास सुरुवात केली होती. ग्रामस्थांना ही बाब समजल्यानंतर त्यांनी तात्काळ महादेवाच्या डोंगराकडे धाव घेत अधिकारी कर्मचाऱ्यांना जाब विचारला. त्यांनी पश्चिम बाजूकडील जागा ओबडधोबड आणि चढ उताराची असल्याने आम्हास नको आहे, पूर्वेकडील बाजू समतल आणि चांगली आहे, त्यामुळे आम्ही तिथे काम सुरू करत असल्याचे सांगताच आक्रमक झालेल्या ग्रामस्थांनी काम बंद पाडले आणि अधिकारी व कर्मचाऱ्यांना पिटाळून लावले होते. त्यानंतर दिनांक 17 सप्टेंबर रोजी झालेल्या ग्रामसभेत याबाबत तीव्र विरोध करण्यात आला. चंचळीतील ग्रामस्थ पूर्णपणे आक्रमक झाले असल्याचे स्पष्ट झाल्यानंतर प्रशासनाने सोमवारी महसूल प्रशासन, वन विभाग आणि ग्रामस्थांची संयुक्त बैठक घेतली. प्रांताधिकारी प्रमोद कुदळे आणि तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांनी प्रशासनाची बाजू समजून सांगत मुख्यमंत्री सौर वाहिनी प्रकल्पास विरोध न करण्याचे आवाहन केले. ग्रामस्थ मात्र ऐकून घेण्याच्या मानसिकतेमध्ये नव्हते. आम्ही महादेवाच्या मंदिराकडे जाणारा रस्ता कदापि बंद होऊ देणार नाही, कोणत्याही परिस्थितीमध्ये सौर ऊर्जा प्रकल्प उभारू देणार नाही, असा इशारा दिला. शेवटी कोणताही निर्णय न होता बैठक संपली. ग्रामस्थांनी मात्र जागा बदलून दिली जाणार नसल्याचे ठणकावून सांगितले. बैठकीमध्ये झालेल्या चर्चेत ॲडव्होकेट सतीश कदम, राजू जाधव, युवराज कदम, विशाल शिर्के, दिलीप जाधव, विजय कदम, तानाजी धनवडे, भैरवनाथ साळुंके, अमोल कदम, प्रवीण वाघ यांनी भाग घेतला. बैठकीत सहाय्यक गटविकास अधिकारी लालासाहेब गावडे, वनक्षेत्रपाल हरिश्चंद्र जगदाळे, ग्रामपंचायत विस्तार अधिकारी संजय कुमार बाचल, नायब तहसीलदार संदीप चव्हाण, कुमठे येथील मंडल अधिकारी हिम्मत बाबर, ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी यावेळी उपस्थित होते.
स्टीलच्या आहेत का आपल्या ह्याच्या आहेत? स्टील खाली एक स्टील.
मग आता तुमचं बरं, ह्याला काय पर्याय काय सांगा आता? किती जागा इकडची तुम्ही 10 हेक्टर जे म्हणताय ते 25 हेक्टर, त्यातले किती क्षेत्रावर तुम्ही केले काम?
25. 25.
पूर्ण क्षेत्रावर केलं. मग एवढे दिवस कोर्ट पूर्ण होईपर्यंत का बरं नाही तुम्ही?
नाही, त्याच्यामध्ये साहेब काय झालं होतं, ज्या वेळेला आम्हाला कळलं हे, त्याच वेळेला सरपंचाने जाऊन निवेदन दिलेलं आहे.
हां.
कलेक्टर साहेबांना सुद्धा भेटलेले, RD साहेबांना सुद्धा भेटलेले होते. त्यावेळेला पण मला वाटतं पाटील साहेबांनी हे केलं होतं ना, सूचना दिली होती ना पाटील साहेबांनी सुद्धा त्यावेळेला सूचना दिल्या हा की तुम्ही थोडं थांबा म्हणून त्यांना.
निवेदन द्यायला सांगितलं होतं. 16/7ला निवेदन दिलंय त्यांना.
म्हणजे ज्या वेळेला आता आपण जर बघितलं तर हा जो पत्रव्यवहार आहे ना, हा काहीतरी मे महिन्यामध्ये झालेला दिसतोय, मे महिन्यामध्ये झालेला दिसतोय पत्रव्यवहार
नाही, तिकडची ऑर्डर अजून यायची आहे, ती ऑर्डर आलेली नाही अजून.
हा. साहेब ऑर्डर जर नसेल तर मग ऑर्डरच्या अधिकारी यांनी काम तरी कशाला चालू करायला पाहिजे होतं.
काम.
मध्ये मी त्या ऑर्डर सगळी पूर्ण ऑर्डर वाचली, त्या ऑर्डरच्या बाबतीमध्ये कोणाचा विरोध नव्हता. त्या ऑर्डरमध्ये सुद्धा साहेब इतक्या टेक्निकल क्युरीज आहेत की चंचळीच्या ऐवजी इथं सासर्वे गेलेलं आहे. म्हणजे हे हायकोर्टामध्ये जर चॅलेंज केलं ना तर एका मिनिटामध्ये स्टे मिळेल तिथं त्या कामाला सगळ्या. तिथं आपण जर बघितलं तर चंचळीच्या ऐवजी सासरूड गेले.
टायपिंग मिस्टेक आहे त्या सोडून द्या.
ठीक आहे ना. आता ह्याच्या पलीकडे साहेब बघावं आपण शेवटचा पॅराग्राफ बघावं त्याच्यामधला. 16 नंबर जर आहे ना, 16 नंबर, उक्त जमिनीचा ताबा मिळाल्यापासून, मिळाला का साहेब आपल्याला 16 नंबरमध्ये?
काय मिळालं?
उक्त जमिनीचा ताबा मिळाल्यापासून त्या जमिनीचे संरक्षण करण्याचे व अतिक्रमण झाल्यास ते काढून टाकण्याची जबाबदारी संबंधित कंपनीची राहील व जमिनीचा वापर महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री सौर सोलर योजना वाहिनी अंतर्गत सौर ऊर्जा प्रकल्पासाठी करावयाचा न झाल्यास ती जमीन शासनाकडे कोणतीही नुकसान भरपाई न मागता परत करावी लागेल. त्याच्या पुढे भविष्यात काही वाद उद्भवल्यास जागा बदलून मिळण्याची कोणतीही विनंती मान्य केली जाणार नाही. म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला जागा बदलून मिळणार नाही. साहेबांची ऑर्डर आहे कलेक्टर साहेबांची, आणि त्यांच्याच ऑर्डर विरोधात कॉन्ट्रॅक्टर ऑर्डर कशी करता येईल?
नाही, हे बघा, त्यांनी अजून ऑर्डर केलेली नाही.
हाच की तेच ना.
ते आपण फक्त ह्यांनी अर्ज केलाय, ती फाईल अजून तिथेच पेंडिंग आहे.
मग हे परिस्थिती, ही साहेब परिस्थिती असताना त्यांनी पूर्व बाजूला जिथं त्यांना अलॉटमेंट झालं
त्याचं काही ते नाही झालेलं नाही अजून.
साहेब, जागा म्हणजे काय होतं ऍक्च्युली?
ते 2 मिनिट साहेब, जिथं अलॉटमेंट झालं त्यांना त्याची रितसर परवानगी घेण्याच्या ऐवजी किंवा गायरानाच्या जागेमध्ये काहीतरी करायचं असेल तर कलेक्टर साहेबांची परवानगी असल्याशिवाय करता येत नाही, हा आपला कायदा आहे. मग हे सगळं असताना तुम्हाला ज्या ठिकाणी अलॉटमेंट केलेली आहे, जी जागा तुम्हाला दिलेली आहे, त्या जागेवरती तुम्ही 6 महिने JCB चालवता, पॉपलँड चालवता, त्या जागेवर लागत नाही वगैरे वगैरे, हे जरी सगळे GR असले तरी ग्रामस्थ म्हणून ग्रामस्थांचा त्या ठिकाणी अधिकार आहे ना.
बरं, ते काम सुरू आहे.
आता ह्याच्यामध्ये जर साहेब आपण विचार केला ना तर आम्हाला पण काम अडवायचं नाहीये कुठलं. आमच्या भावना त्याच्यामध्ये अशा आहेत की वरती महादेवाच्या मंदिर एक मोठं आहे, ज्यांना माहित असेल त्यांनी आता फील्डवरती काम केलेलं आहे. वरती डोंगर आहे मोठा, त्या डोंगरावरती महादेवाचं मंदिर आहे, फार वर्षापूर्वी साहेब ते मंदिर आहे. त्याची यात्रा श्रावण महिन्यामध्ये भरती. त्या वर्षी साहेब यात्रा झाली का आमची तिथं?
नाही झाली यात्रा तिथं, आम्हाला यात्रा करता आली नाही त्यावेळेला. पहिलीच वेळ अशी आहे की ही जुनी माणसं जी आहेत सगळी सांगतात की पहिल्यांदाच त्या गावची तिथं त्या देवस्थानची यात्रा आम्हाला करता आली नाही. दुसरी गोष्ट, तिथं खाली सपाटीकरणामध्ये अनेक विषय होते. गावाला पाणी ज्या वेळेला कमी पडतं त्यावेळेला तिथं पाझर तलाव काढून खाली पाणी विना मोटरचं किंवा कुठल्याही ह्याच्या पद्धतीने सायफन पद्धतीने नेण्याचा एक आमचा प्रोजेक्ट तिथं होता. त्याच्याबद्दल आम्ही कलेक्टर साहेबांना पत्रव्यवहार केलेले होते. परत बांबू लागवडीच्या बाबतीमध्ये आम्ही पत्रव्यवहार केलेले होते. इथं ग्रामविकास अधिकारी आहेत, त्यांना माहिती आहे सगळं, विस्तार अधिकारी आहेत. ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी होत्या. आणि ह्याच्या पलीकडे पण जाऊन रस्त्याच्या कडेची सफाई जागा सगळी जर का ह्यांनी त्या ठिकाणी घेतली तर आम्हाला त्या उर्वरित डोंगराच्या बाजूच्या जागेचा आम्हाला काहीच उपयोग नाही आहे त्या गायरानाचा. उद्या भविष्यामध्ये गावची वाढती लोकसंख्या विचारात घेता जर का सार्वजनिक उपक्रमा करतात, जसं आता सोलरसाठी हा प्रोजेक्टसाठी आपण जी 25 एकर दिलेली आहे त्याच पद्धतीनं अजून काही सार्वजनिक उपक्रम जर का राबवायचे असतील आणि कलेक्टर साहेबांचा आदेश घेऊन जर का आम्हाला त्या जागेचा वापर करायचा असेल तर आम्हाला ती जागाच उपलब्ध होणार नाही. आम्हाला डोंगराच्या बाजूच्या जागेचा उपयोग काय आहे? त्याच्यामध्ये ते सांगतायत की आम्हाला तिथे तांत्रिक दृष्ट्या अडचण आली. फक्त तांत्रिक दृष्ट्या एवढा शब्द त्यांनी टाकलाय, काय अडचण आली ते सांगत नाही. साहेब, ह्याच्या मागचं एकच कारण आहे की त्यांचा खर्च वाढतोय, त्यांना खर्च कमी करायचे, कंपनीला त्याचा खर्च जास्त होऊन द्यायचा नाही, त्याच्यामध्ये त्यांना नफा कमवायचा आणि त्यासाठी इकडे सपाटीकरणाची जागा त्यांनी वापरायची. आता आपण वडूजमधला जर का प्रोजेक्ट बघितला, आम्ही गावकरी तिथले आमच्यातले काही जण वडूजमध्ये जाऊन आले, अगदी डोंगरामध्ये कड्या कपारीमध्ये तो प्रोजेक्ट राबवत आहेत. पण त्याच्यापेक्षा साहेब कितीतरी पटीनं आमची जागा चांगली आहे जी त्यांना अधिकारी दिलेली होती पश्चिम बाजूची. त्यामुळे आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे, आता परवा दिवशी जी 17 तारखेला ग्रामसभा झाली, आपण विस्तार अधिकाऱ्यांना विचारावं किती लोक होते तिथं, बायका मुलांसह सगळी लोक तिथं त्या ठिकाणी गावात जमलेली होती. आपण जर ह्याचा पशुसंवर्धन विभागाचा जर रिपोर्ट बघितला, जवळजवळ 1,500 जनावर आहेत गावामध्ये. या जनावरांना चारण्याची व्यवस्था काय, देवस्थानावरती जाण्याची व्यवस्था काय, यात्रेमध्ये काय कार्यक्रम भरवायचे असतील तर ते कार्यक्रम कुठे भरवायचे? दुसरी कुठलीच पर्यायी जागा नाही साहेब. अशी सार्वजनिक जागा दुसरी चंचळीमध्ये कुठलीच नाही. उद्या आम्हाला काय आरोग्य विभागाशी संबंधित काय दवाखाना मंजूर करून आणायचा असेल किंवा अजून काय दुसरे नवीन प्रोजेक्ट घनकचरा व्यवस्थापन असेल, आता सध्या जर चंचळीमध्ये बघितलं तर असे सगळे नॅचरल स्रोत जे आहेत पाण्याचे त्याच्यामध्ये कचरा सगळेजण टाकतात. त्याच्याबद्दलचा प्रोजेक्ट एक आम्हाला घनकचरा व्यवस्थापनाचा बनवायचा होता, तो प्रोजेक्ट कुठं बनवायचा? हिवऱ्यासारख्या ग्रामपंचायतीने ज्यावेळेला डाळिंब किंवा ते सीताफळ लागवडीचं प्रोजेक्ट तयार केलेला होता, असा प्रोजेक्ट आम्हाला जर का काय करायचा झाला तर तो कुठे करायचा गावात? तो डोंगरामध्ये तर आम्ही करू शकत नाही, हे सोलर डोंगरामध्ये टाकू शकतात, तिथं कठीण आहे म्हणून त्यांना सोलर टाकता येत नाही. आम्ही तिथं झाडं लागवड कशी करायची? त्यामुळे सगळ्या दृष्टिकोनातून जर साहेब बघितलंय, आमचा आणि कुमट्याचा हा विषय पूर्णपणे वेगळा आहे. आपण पेपरला मी परवा सुद्धा प्रांत साहेबांना सांगितलंय की पेपरला ज्या बातम्या आल्या की
थोड़ा सा ग्लो होता है, बाद में डिजाइन आने के बाद शैडो इफेक्ट होता है, तो ऐसे बनाएंगे, ऐसे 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 बनाएंगे। इस तरह का शैडो इफेक्ट आएगा। सेकंड
8.
बट 1 मेगावॉट बहुत दूर
सांगतो मी.
हिंदी सांगतोय, त्याला कळत नाही.
त्याला हिंदी बोलताय, मी सांगतो की ते जे सांगतो ते सांगतो मी तुम्हाला. तुम्ही कुठलं म्हणता, वडूज का वडूज?
वडूज, वडूज, वडूज आहे आपल्या इथलं.
वडूज.
जरंडेश्वरच्या डोंगराच्या पायथ्याला चालू आहे.
सातारा तर वडूज ना?
जरंडेश्वरच्या डोंगराच्या पायथ्याला काम चालू आहे. हा, तेच की.
टोटल 17 डिस्ट्रिक्ट
तुम्ही बिना ऑर्डरची कुणाला तरी हाताला संदर्भात करून धरताय, ते चालू केलं म्हणजे ठीक आहे. सामान्य माणूस काय लगेच आवाज उठवत नाही. ज्यावेळेला लोकांच्या निदर्शनात आलं, जाता येता त्रास होतो, यात्रा झाली, श्रावण महिन्यात दर सोमवारी लोक जातात, बरं मंदिराच्या पाठीमागे जागा नाही. थोडं थोडंफार पोरांनी हाताने बादल्या भरून नेलं पाणी झाडं जगवायला आणि तिथं आता कुठंतरी नावारूपाला यायचं जागा नेमकं हे मग दिलंच असताना असं काय नाही. आणि तेवढीच जागा आहे, गावाला कुठेही गायरान नाही, एक गुंठा सुद्धा. मंदिराच्या बाजूला उभं राहायचं म्हणलं तरी जागा नाही.
1 ते 1.5 मेगावॅट.
1 ते 1.5 मेगावॅट त्यांना अपेक्षित आहे. 8 मेगावॅटचा आपला प्रोजेक्ट आहे आणि ते असं करता येते का बघा. म्हणजे आमचं सजेशन असं राहील की त्यांना पश्चिमची पण बाजू वापरून, काही इकडची जागा वापरून मेजॉरिटी जागा पूर्वची सोडता येईल का?
काही
माझं म्हणणं काय
भरून द्या ना त्यांना, ते वगैरे ते
माझं म्हणणं काय की मॅक्स करतील, ऐका.
भरायला काय?
मी सांगतो सर, कमी जास्त पोल करून करा ना. कमी जिथं पोल असेल तिथं जास्त पोल.
आम्ही काही टेक्निकल माणसं नाहीये, मला माहित नाही की त्यांना काय अपेक्षित आहे. म्हणजे
आपण अशी जी वगळं आली, आपण भरली का नाही, ते भरून होत नाही, कारण आता तुम्ही बघितलं तिथं पोल रावले.
नाही, हे बघा,
आपण ज्यावेळेस भरू त्यावेळेस ते माती होईल, माती जर पोल रावला तर काय टिकत नाही.
ऐका, ऐका, हे बघा, ऐका.
ते महामार्ग मोठा करते.
अरे ऐका दोन मिनिटं.
यांना डोंगर पडता येईना होय.
अरे ऐक दोन मिनिटं.
हा? किती जरी मोठं पुढे गेले आता अगोदर.
साहेब, जागा
करता येतं, फक्त करायचं नाही.
पश्चिमेला करू दे, काय करायचं.
अरे ऐका 2 मिनिटं ऐका. हे बघा, ओघळ भरता येत नसतात. पावसाळ्यामध्ये पाणी आलं की ते सगळं वाहून जाईल. भरलेलं भरणं हे काय पर्याय नाही. जे नैसर्गिक आहे चढ उतार तो तसाच ठेवावा लागतो, त्यात काय आपल्याला भरता येत नसतं. ते न भरता काय करता येत असेल तर गोष्ट.
फोडायचं वगैरे नसेल.
साहेब, बरं का, आमच्यावर पण अन्याय करू नका.
प्रोजेक्ट मागे
मनमानी कारभार त्यांचा नकोय आपल्याला. आम्ही सांगतोय काम करा, काय अडचण नाही, काम व्हावं. आम्ही काय अजिबात करू नका असं म्हणतच नाही तुम्हाला. 100% काम त्यांनी त्या बाजूलाच करावं. त्या बाबतीत कुठले एक्सक्यूज वगैरे काय नसावं.
तिकडून नाही केलं तर आमच्या इकडे दुसरी घुसायला लागली, तिने तिकडंच करू दे ना. त्यांना होत नसेल तर त्यांनी तिकडं साहेबांनी करावं, बोलणं करावं नाही.
नाही, हे बघा, आता काय आहे माहिती आहे का, तुम्ही तुमच्या ह्याच्यावर ठाम राहिले, ते त्यांच्या ह्याच्यावर ठाम राहिले. बरं आली समजा आज ऑर्डर, समजा आज ऑर्डर आली, मग करू देणार का?
बरं ऐका ना, ऑर्डरचा विषय आहे, समजा आली आज ऑर्डर, मग उद्यापासून करू देणार का? हा, मग ऑर्डरचा विषय सोडून द्या ना. ऑर्डरचा विषय तुम्ही पण काढू नका, मी पण काढ, सोडून द्या ना. जर ऑर्डरचाच विषय आहे तर मग आज काढायला लावतो आम्ही, उद्यापासून काम करू, चालेल का? सोडून द्या ना तो ऑर्डरचा विषय. आता मार्ग काय काढता येते का सांगा.
मार्ग आहे पलीकडे झालं पाहिजे.
तिकडे त्यांनी खर्च करून आपलं तिथं सपाटीकरण करा, खर्च करा आणि तिकडंच काम करा.
नाही, हे बघा, सपाटीकरण नसते करता येत. पाऊस आला तर ते पाणी वाहून जायला ते स्कोप असतात.
पाऊस नाही वरनं लय अंतर नाही पाणी हे आणि याला.
खोल करायला पाहिजे.
मी बोलू का 2 मिनिटं?
हाईटचा एक आहे तो टेक्निकल.
मी बोलू का 2 मिनिटं? मी बोलू का?
टेक्निकली तुम्हाला काय पर्याय आहे का?
भरता वगैरे हे नाही साहेब, आज तुम्ही म्हणता की नाही कंपनीला खर्च वगैरे एवढा मोठा करण्याला कंपनीला 100% खर्च काय? कंपनी माझी आहे म्हणून मी म्हणत नाहीये. शेवटी 2 दिवसाची माझी कंपनी तिसऱ्याची ती नसेल. जे आपण भरलं की नाही आता हे खड्डा, एक तर तुमच्या त्या डोंगराला वर गेलं की नाही की आपण एक महिना जेसीबी चालते, मी नव्हतो ॲक्च्युली, हे होते आमचे दादा मॅनेजर, तिथं प्रयत्न केले होते. प्रयत्न करून डिझाईन, इथं डिझाईन आमच्यापाशी पण डिझाईन बनत नाही ॲक्च्युली, हे डिझाईनला जातं. ते सगळं प्रयत्न करून आपण डिझाईनला टाकलं तर माझ्या मते 1 का 1.25 मेगावॅटचं काहीतरी आलं. पण तिथे किती जागा थोडीच होती, त्याच्यामुळे तिथे 1-1.5 मेगावॅट होणार होता, आपल्याला अजून इकडे अलीकडे जागा मिळणार होती. त्याच्यात करून तो 4-5 3 3.5 ते 4 मेगावॅट पासून गेला असता प्रोजेक्ट. ती जागा सोडून आपण अलीकडे आलो तर म्हणतो मी डायरेक्ट तेवढ्या जागेत नाही. बरं तिथं जर ते आंदोलन तुम्ही म्हणताय असं बघा, आपण इकडचं जेसीबी तोडून समजा ह्यात जर भरलं तर ह्याला आमचं कठीण लागतं. तुम्ही बघितलं असल्या प्लेटाला आपण भरलं तर त्याच्यात प्लेट उभी करू शकत नाही. प्लेट उभी केली तर मोकळं भुसभुशीत होणार आहे किंवा उद्या पाऊस आला तर ते वाहून जाणार, सगळ्या प्लेटा वाहून जाणार आहे. त्याच्यामुळे त्याला ॲक्च्युली आमचं निभार लागतं जागा थोडंफार नॉर्मल असतं, छोटं मोठं नॉर्मल असतं, तर तिथं आपण जेसीबीने ढकलून ते भरतो का तर एक फूट 1.5 फूट जाते. आपण जाणार आहे 5.5 फूट खाली, 5.5 फुटात एक फूट 1.5 फूट जर भरून गेलं तर काय प्रॉब्लेम नाही, करू शकतोय आपण त्याला. ॲक्च्युली तिथं जर होत असतं तर कंपनीच्या खर्चासाठी मी तुम्हाला म्हणजे खरं म्हणून सांगतोय, माझं गाव बिचुकले साहेब, तुमच्या गावाच्या पलीकडेच कंपनी. मी ह्याच्या पाठीमागे इथे एप्रिलला आलतो, त्याच्यानंतर मी माझ्या कंपनीत सुद्धा बोललो की संजय ज्यावेळी 8 तारखेला हे काम बंद झालं त्या टायमाला मी माझ्या कंपनीत बोललो की कारण कंपनीचं रोजचं मला प्रेशर आहे ना की काय झालं काय झालं. तर मी त्यांना सांगितलं, माझ्या म्हणजे तलाठी मॅडम भेटले होते मला कलेक्टर ऑफिसलाच, की त्या लोकांचं म्हणणं असं आहे की ते प्रोजेक्ट पलीकडे जावा. त्यांनी परत डिझाईन तिथं बनवलं की आपल्याला तिथं काय करता येईल का, परंतु ज्यादा ज्यादा 1 मेगावॅटपासून 1-1.5 मेगावॅट पर्यंत जावं आपण, त्यामुळे मग तिथं प्रोजेक्ट बसणार नाही तो जर आपण अलीकडे आलो नाही तर. त्यामुळे पर्याय एकच होणार आहे याला की आता इथे तुम्ही म्हणताय तिथे करा 1-1.5 मेगावॅट आहे, तोडतो मशीन लावायला काय नाही. एक महिना मशीन लावली होती आम्ही साहेब, लाख गेले असते, 2 लाख गेले तर 10 गेले असते, 10 लाख माझ्या माझ्या कंपनीला काही नाही किरकोळ आहे, परंतु ते करता येईना म्हणून आपण तिथं करणं असं वाईट अदरवाईज नाही की ती जागा चांगली आहे, खर्च येतोय म्हणून आपण अलीकडे आलो, तर असं बिलकुल नाही. तुमच्या मनात असेल 100% मी तुम्हाला सांगतो किंवा तुमच्याकडे कोण सोलरची टीम असेल, एक मिनिट साहेब, एक मिनिट मला बोलू दे.
अहो साहेब, तुम्ही सांगताय सगळं बरोबर आहे, पण हे आमच्या एकदा निदर्शनात
तुमच्याकडे कोण सोलर वर गेल्यानंतर तिथं करता येते किंवा असा उतार आहे करता येते किंवा जिथं करता येते तिथं 100% करतोय. सासुर्वे आहे, म्हणून तुम्ही लांब जायला, आमचं सासुर्वे जवळ आहे, सासुर्वे त्याच्यापेक्षा पण थोडंसं टफच आहे, तरी पण तिथं आपण केलेलं आहे. नाही केलं असेल तिथं 100% करायचं असेल तर तिथं करतोय आपण. आता इथं आपल्याला ते शक्य नाही म्हणून आपण करत नाही. शेवटी खर्च हा कंपनीसाठी काही नाही साहेब. तुम्ही जर लोक म्हणत ना कंपनी खर्चासाठी करत नाही, असं नाहीये. आम्हाला फक्त काय असतं की 8 मेगावॅट करायचंय. 8 मेगावॅट जर आपण लाईट त्या सबस्टेशनला पोहोचवली तरच त्याचा फायदा होणार आहे. कारण 5 मेगावॅट केलं, 4 मेगावॅट केलं तर शासनाला सुद्धा ते रिमेनिंग 4 मेगावॅट भरणं शक्य नाहीये. त्यामुळे आता हे वन टाइम प्रोजेक्ट निघाले की तिन्ही जर सबस्टेशनला 8 मेगावॅटची जागा आहे तर तो प्रोजेक्ट करणं, 8 मेगावॅट त्यांना पोहोचवणं आणि मग 8 मेगावॅटची एवढी लाईट करायची की त्यांनी जो स्टडी केलेला आहे की पुढे 25 वर्ष तिथं दिवसा 8 तास ते 10 तास लाईट दिवसा पुरू शकते. आता किती शेतकऱ्याला लाईट पुरते तिथं, अजून 10 वर्षांनी किती होईल, अजून 20 वर्षांनी किती होईल, हा 25 वर्षाचा स्टडी करून ते 8 वर्षाचं बनवलेलं आहे, 8 मेगावॅटचं बनवलेलं आहे. त्या अँगलनं करतोय. पैसा हा विषय साहेब तुम्ही सगळेजण, मी सांगतो, मी तुम्हाला म्हणतो माझं गाव भिशुंगी आहे. कंपनीसाठी पैसा हा किरकोळ विषय आहे. 10 लाख गेले, 15 लाख गेले, त्यामुळे नक्कीच प्रोजेक्ट करत नाही. तर शॅडोचा इफेक्ट येतोय आणि तोडलं तर खाली भरावं लागतंय, भरलं तर त्यात करता येणार नॉर्मल.
त्यांच्या चाऱ्याचा प्रश्न कोण विचारेल?
मी काय म्हणतो साहेब, आपण रस्त्यापासून अलीकडे पण तुमचं रान आहे.
नाही नाही, दुसरी गोष्ट ऐका, बरं का?
तुम्हाला जिकडे ना तिथंच
शेवटी शेळ्या मेंढ्या चरायला साहेब आमचे पठार आहेच ते.
अजिबात दुसरी गोष्ट, आमची यात्रा भरते महादेवाची, तिथं 2-3 गावची लोक येतात, एवढी मोठी यात्रा भरवतो आम्ही, तिथं प्रसाद करतो, महाप्रसाद.
आपण जिथं आता आम्ही करतोय प्रोजेक्ट बनवतोय तिथं पण शेळ्या मेंढ्या चरू शकतातच ना.
ती सर्व जागा तुम्ही ॲक्वायर केली आहे.
नाही नाही, टोटल नाही, टोटल सातबारा तुमचा काहीतरी 7 एकराचा काहीतरी सातबारा आहे, त्यातनं फक्त हा 25 एकर झालेला आहे सातबारा.
जागाच नाही काय आम्हाला. आता आमच्या मेंढ्या कुठं चरायला जायच्या सांगा गावातल्या, गुरं कुठं चरायला जायची साहेब?
25 एकरच आमच्या नावावर आला आहे. रिमेनिंग सातबारा तुमच्याकडे दिसतोय.
तेवढी जागा आहे आता वरून.
जागाच नाही आम्हाला.
अहो साहेब, तेवढी जागा राहते कशाला उगाच
शेतकरी आता प्रत्येक बांधावर
म्हणजे ती चढ कमी पडल्या का नाही की आपल्याला इथं भरावं लागणार आहे.
हे यांचे प्रॉब्लेम सांगतोय, आपले प्रॉब्लेम नको सांगायला.
त्यासाठी जेसीबी लावला होता. जेसीबी लावून ते सगळं प्लेन करायचं बघितलं, पण ते प्लेन करून त्याचा डिझाईन बनवलं. त्या डिझाईन मध्ये मुश्किल नाही 1.5 मेगावॅटचा प्रोजेक्ट होता.
अजिबात काय तुम्ही आता मॅनेज करू नका.
8 मेगावॅट कुठून 1.5
50 एकर जमीन आहे ना, 25 एकर ऍडजस्ट करा की तुम्ही तिथं सरकून.
साहेब होत असेल तर 100% करणार
पण ते पलीकडे लावा तिकडे कुठे बी.
मग करा ना, माणसाच्या धार्मिक भावनांचं आहे.
आपण, का नाही करणार, कशासाठी करणार नाही.
बरं, आता ऐका, दोघं दोघांच्या ह्याच्यावर काय मार्ग निघणार नाही, काय पर्याय निघतोय का सांगा.
सुरुवातीला सुरुवातीला ज्या वेळेला यांनी जागेची मागणी केली असताना यांची पूर्ण टीम आलेली होती.
डोंगरच मागितला होता, डोंगरच दिलता.
यांचे जे काही टेक्निशियन होते, यांचे जे काही इंजिनियर होते, यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी साहेब त्याची पाहणी केलेली आहे.
केले.
आणि ह्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ह्यांच्या पॅनेलनं सगळ्या एका कुठल्या अधिकाऱ्यांनी त्याची पाहणी केलेली नव्हती.
बारामतीचे ऑफिसवाले आले होते. हा.
यांच्या पूर्ण पॅनेलनं ती जागा सिलेक्ट केली, त्याच्यावरती त्यांनी काम केलं, त्याची पाहणी केली, त्याचा अभ्यास केला, त्याचं डिझाईन बनवलं आणि तिथं काम पण चालू केलं. पण निव्वळ ह्याच्या मागे आता हे सांगण्याचं त्या साहेबांचं ठीक आहे, तुम्ही म्हणताय की तिथं प्रॉब्लेम आहे, पण केवळ तिथं खर्च येतोय हे एकमेव कारण साहेब आम्हाला त्यातनं निघतंय. आणि ते खर्च कमी व्हावा म्हणून तिकडे पलीकडे सोप्या पद्धतीने ते घ्यायचं चाललंय.
सपाट जागेत घेतो.
मग तुम्हाला जर का अधिकार तुम्हाला माहित नव्हतं का तिथं शाडू पडते, अधिकार माहित नव्हतं का तिथं खांदता येणार नाही? साहेब आपण पुलाचं काम करायचं असलं तरी आपण खाली अधिकार उकरून बघतो, खाली दर कसे आहेत, खाली मुरुम हार्ड आहे, कठीण आहे, पाषाण लागलंय, काय झालंय, हे सगळं फाउंडेशन बघत असतात. एवढी मोठी कंपनी आहे, राज्य सरकारची.
सर सर ऐक वकील साहेब,
आणि त्या कंपनीनं 2 मिनिट, त्या कंपनीनं ह्याच्या सगळ्या सर्वे केला नव्हता का?
नाही नाही, कंपनी ही नंतर आली,
ठीक आहे ना.
वकील साहेब,
मग हे सगळं साहेब ह्या सगळ्या त्यांनी त्यांच्या इच्छेप्रमाणे ती जागा मागितलेली होती, त्यांच्या मागणीप्रमाणे गावानं मान्य केलं, गावाने त्याच्यावरती हरकत घेतली नाही.
जागा MSCB ने घेतली.
कलेक्टर साहेबांनी काय इथे येऊन जागा बघितलेली नव्हती किंवा आपण महसूल अधिकारी कोणी जाऊन तिथं जागा बघितलेली नव्हती. त्यांनी जिथं जागा मागितली त्या ठिकाणी साहेब त्यांना जागा दिली. आता एकदा घेतल्यानंतर परत जर त्यांनी म्हणायचं मला ही जागा नको, मला ती जागा पाहिजे, आता परत ते म्हणतील अजून इथं 2 मेगावॅट कमी पडते, अजून राहिलेली जागा आम्हाला द्या. म्हणजे हे कंपनीच्या लाड इथं पुरवू नये, हे सगळ्या गावाची भावना आहे. त्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी तुम्ही तुमचे अधिकारी बोलवा, ज्या अधिकाऱ्यांनी ती जागा सिलेक्ट केली होती त्या अधिकाऱ्यांना बोलवा. तुम्हाला जमत नसेल तर त्या अधिकारी तुम्हाला तिथं प्रोजेक्ट उभा करून देतील आणि त्या अधिकाऱ्यांच्याकडून तुम्ही ते प्रोजेक्ट उभा करून घ्या. पण जिथं तुम्हाला दिलेली आहे जागा त्याच ठिकाणी प्रोजेक्ट व्हावा ही साहेब सगळ्या गावाची भावना आहे. कारण ह्याच्या अडचणी आम्हाला पुढच्या 100 वर्ष होणार आहेत. हे काय 30 वर्षांनी थांबणार नाही. 30 वर्षानंतर परत त्या जागेचं भाडं परत म्हणजे एक्सटेन्शन देणार त्यांना, त्या ठिकाणी परत तो सोलर अजून 30 वर्ष पुढे जाणार, त्याच्या पुढे अजून किती वर्ष जाईल त्याची माहिती नाही. पण एकदा त्या जागा जर का ह्यांनी सोलरसाठी गुंतवल्या तर गावाला जर ह्यांना त्याचा उपयोग नाही तर गावाला साहेब त्या डोंगरातल्या जागेचा काय उपयोग आहे? काय करणार तिथं गाव? कुठली झाडं तिथं लावणार? त्यामुळे ज्या ठिकाणी तुम्हाला दिलंय त्या ठिकाणी तुम्ही तुमची कंपनीचं डिझाईन तयार करा, त्याच्यावर तुम्हाला ज्या पद्धतीने काम करायचं त्या पद्धतीने तुम्ही काम करा. त्याच्यावरच्या अडचणींवरती मात करणं ही जबाबदारी तुमची आहे, ते आमचं काम नाही. त्यामुळे तुम्ही स्वतःहून जागा घेतलेली, तुम्ही स्वतःहून घेतलेल्या जागेमध्ये तुम्ही काम करावं. आम्ही काय तुम्हाला सुचवलं नव्हतं तुम्ही त्या ठिकाणी सोलर करा म्हणून, का सरपंच सुचवलं होतं तुम्ही त्यांना?
नाही, बिलकुल नाही.
तुम्ही हा
एमएससीबीचे अधिकारी त्यावेळेला आले होते जागा बघायसाठी वगैरे, त्यांनी जागा बघूनच ते सिलेक्ट केलेली जागा आहे.
हा आणि त्यांनी जिथं साहेब मागितली जागा तिथं आम्ही विरोध केला का त्यांना? आम्ही म्हणलो का तुम्ही इथं नाही करायची, तुम्ही वरती डोंगरावरती जावा? तुम्ही जिथं मागितली तिथं आम्ही त्यांना हरकत केलेली नाही कुठली. त्यामुळे आता तुम्ही परत परत ते जागेचं अलॉटमेंट बदलू नका असं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे. त्यांनी जिथं जागा साहेब त्यांनी घेतलेली आहे ना त्या ठिकाणी त्यांनी प्रोजेक्ट करावा. आजपासून काम चालू केलं तरी आमची हरकत नाही. फक्त अशा पद्धतीने जर त्यांनी धाक दडपणशाही वापरून जर का अलीकडे त्यांनी काय करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी पोलीस प्रोटेक्शनला अर्ज दिलाय. साहेब पोलीस प्रोटेक्शन घेतलं काय केलंय तरी गावापुढे पोलीस प्रोटेक्शन काय करणार नाही. त्यामुळे विनाकारण तिथं कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण व्हायचं, लहान मुलांसहित लोक तिथे जाऊन बसतील, वयोवृद्ध लोक तिथे जाऊन बसतील आणि काहीतरी एक वेगळं वळण लागेल. त्यामुळं आपण साहेब यातनं मध्ये काढावा चांगला. आणि विनाकारण आम्हाला सुद्धा कुठं हायकोर्टामध्ये रीट करायला लावू नाही, आमची सुद्धा काही इच्छा नाही. पण आपण जर ऐकणारच नसला कंपनीवाले तर आम्ही मात्र हायकोर्टामध्ये 2 दिवसामध्ये त्याच्यामध्ये रिट पिटिशन फाईल करणार.
नाही नाही, होऊन देणार नाही साहेब. हा, 100%.
म्हणजे जागा हे बघ ऐका, भांडण तुमचं आणि MSCBचं आहे, आमच्याशी नाही हो.
नाही त्यांचं
आपण काय पर्याय काय सांगा मला, काय करता येईल असं
आपण मध्ये काढावा, आपल्या बरोबर साहेब भांडण नाही, आपण मध्ये काढावा.
अरे काय तर पर्याय तर सुचवा एक दोन, की बाबा असं करता येऊ शकते, तसं करता येऊ शकते.
ऍक्च्युली आहे का नाही, फ्रँकली बोलतोय तुम्हाला, त्यावेळेस जागा 2022-23 ला केल्या का नाही?
आता काम करते कंपनी कुठली?
मेगा.
म्हणजे हायवेवाले तारगाव आणि सासुर्वे हे दोन आपले झालेत कंप्लीट. आता आता राहिलेत आपले चंचळे आणि कुमठे, हे दोन सुरू व्हायचे. चंचळीचं तर तुम्हाला माहिती आहे, कुमठ्याचं एक अजून सुरू व्हायचं. एक चार आपले व्हायचे, त्यातले दोन कंप्लीट झाले, दोन आता राहिले. तर आता ह्याला काय मध्य काढता येईल, काय मार्ग काढता येईल, हे तुम्ही दोघांनी सुचवा.
पर्याय सांगा काय
सांगितलं की.
तिथंच करावं ना त्यांनी. तिथंच करा, खर्च करा, काय करा, पाणी जाण्यासाठी तिकडून नाले.
आणि ते जे सांगतायत ना, ते जे सांगतायत ना साहेब, तशी परिस्थिती नाहीये. आपण जर का येऊन तिथं पाहणी केली ना, आपण जर तिथं येऊन पाहणी केली साहेब, तर आपल्या पूर्णपणे तिथे दर्शनात येईल. ते जसं सांगतायत तशी परिस्थिती नाही. दोन प्रकल्पांचं जर का कंपॅरिझन आपण एकत्रितरित्या केलं, एक वडून माझा त्यांचा प्रोजेक्ट चालू आहे त्याचं आणि चंचळीमध्ये जी त्यांनी जागा घेतलेली होती.
आपले सासुरे झाले.
नाही, नाही.
सासुरे पण
हा, या दोन्हीचं जर का साहेब कंपॅरिझन जर त्यांनी केलं तर आपल्या पण लक्षात येईल की वडूजपेक्षा आणि सासुरापेक्षा निश्चित ही चंचळीची जागा जी आहे ती त्यांना सोयीस्कर आहे. फक्त खाली हार्ड लागतंय एवढा विषय जर का त्यांचा असेल तर त्यांनी ते मशिनरी आहेत ना, मशिनरी तुम्ही करा ना काम.
मशनरी हार्डच लागते साहेब. हार्ड असेल तेवढं आमच्यासाठी चांगलं.
म्हणजे दोन गावामध्ये साहेब चांगल्या पद्धतीने काम होते का? काय होतं तिथं? तर तिथं त्यांना मागणीसाठी दुसरी जागा नाही. म्हणजे वडूजमध्ये जिथं त्यांनी काम घेतलेलं आहे तिथं 2 मिनिट, जिथं त्यांनी वडूजमध्ये काम चालू केलेलं आहे त्या ठिकाणी त्यांना दुसरी पर्याय व्यवस्था नाही किंवा ते कुठे मागू शकत नाही दुसरी जागा, कारण सगळा डोंगरच आहे तिथं. त्यामुळे त्यांनी हाय त्या जागेवरती तिथं अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. इथं काय झालंय साहेब, तिथं ते ज्यावेळेला काम करायला जातात त्यावेळेला त्यांना खाली सगळा पठारा सफाई दिसतोय. त्यामुळे ह्यांना असं वाटतं की नाही नाही, ह्या सफाई जागेमध्ये आपलं काम लवकर होईल. मग त्यांनी तिथलं सोडलं आणि इकडं सफाई जागेमध्ये काम चालू. वडूजमधला प्रकल्प बंद केला का तुम्ही? सासुरामधला प्रकल्प तुम्ही बंद केला का? तुम्ही तिथलं कठीण असले, खाचखळगे असले, गोटे असले तरी तुम्ही तिथं डोंगरामध्ये काम केलं ना.
भाकरवाडीचं बंद केलं आहे.
मग इथं सुद्धा साहेब त्यांनी त्या पद्धतीने काम करावं आणि अलीकडच्या जागा त्यांनी सोडून द्यावं, पलीकडच्या जागेत त्यांनी काम करावं.
करतोय आम्हाला भाकरवाडीत पण होतो साहेब.
भाकरवाडी बंद केला.
आम्ही स्वतःच प्रोजेक्ट कॅन्सल केलाय साहेब.
बसतच नाही त्यांचं म्हणणं बसत नाही, त्यांना आपण जागा
भाकरवाडीच्या लोकांनी विरोध केला, विरोध केला म्हणून आम्ही कॅन्सल नाही केला. ऐका ना साहेब. लोकांना बाहेर असं सगळं झालंय.
कुठलाही प्रोजेक्ट आहे ना साहेब.
भाकरवाडीचा लोकांचा नाही, नाही,
नाही, नाही, त्या त्या भागामध्ये साहेब जायचं नाही.
सांगतो सांगतो, तरी पण सांगतो. अशी शंका नको की त्यांनी विरोध केला म्हणून बंद झाला. त्यांची शंका काय होती गावातल्या लोकांची की हे जिथं काम करताय ती आमची जागा आहे, गायरान नाही, मोजणी परत करा. आपण मोजणी केली ती त्यांचीच निघाली. कुणाची? गावातल्या लोकांची निघाली.
आणि फक्त डोंगर डोंगर आला, तो त्यांच्या गावचा आहे, त्यात आम्हाला कामच करता येईल.
गायरानची हातून वर सरकली. डोंगराच्या पलीकडे एक प्लेन जागा आहे.
गावाचा विरोध करू
बरं का?
सगळ्यांना माहिती आहे, फक्त पांघरून घेऊन बसले सगळे.
बरं का? पूर्वेच्या जागेचं सोडून बोला, पश्चिमेच्या जागेत सांगा काय करायचं.
कशाला उगीच करताय?
पूर्वेच्या जागेत काय करायचं गावात?
हो, पश्चिमेच्या बाजूला पूर्ण डोंगर सपाट करा.
आणि करा काम.
आमच्या दोन जेसीबी देतो तुम्हाला आणखी. बरं का? चांगलं नुसतं बनवा, तिथं बनवा प्रकल्प तुम्ही. आम्ही काय अडचण नाही.
मगाशी
आमच्या दोन जेसीबी घेऊन जावा.
विषय आणि तुमचं म्हणणं तुम्ही फक्त इकडे जावा.
कंपनीसाठी
फक्त तुम्ही आमच्यावर अन्याय करू नका. बरं का साहेब, आमच्यावर अन्याय करू नका.
तोडली खाली भरली तर त्यात ठेकेदार खाली करू शकणार नाही.
तुम्ही काय
माझ्या शेताच्या खाली बंधारा बांधायला या शासकीय यंत्रणेची सगळी माणसं आली, त्यांनी चेक केली जागा. अख्ख्या वाड्याला कुठे घर लागत नव्हता, आमच्या इथे लागला. आम्ही काय नाही बोललो का करायला? आम्ही बोललो लगेच करा, गावाच्या फायद्यात आहे.
बिल्डिंग उभ्या राहतात, जागा जरी नरम असली तरी.
बिल्डिंग उभं राहणं 5.5 फुटाचं सोलर उभं राहणं बघा. म्हणून बघा, सोलर काम केलं त्याकडे
शासकीय असू द्या, कुठली असू द्या, गावकऱ्यांना, स्थानिक लोकांना विश्वासात घेऊन जर काम केलं ना साहेब, तर ते चांगल्या पद्धतीने काम आणि
विश्वासात घेतला असेल ना त्यांनी कोणाला तरी.
शंका कुशंका काढून टाकतो मी.
तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही शेवटचं बोलतोय बरं का?
ऐका.
बरं का?
हे 2 मिनिटं युवराज. आता असा विरोध असताना जर का काम करण्याचा प्रयत्न केला तर साहेब ते काम व्यवस्थित होणार नाही. कामच नुसतं व्यवस्थित होणार नाही तर ते कामाचा पुढचा मेंटेनन्स सुद्धा नीट राहत नाही. त्यामुळे आपण पण विचार करावा त्याच्यावरती आणि सगळ्या गावांच्या मताचा विचार करून, भावनांचा आदर करून आपण सुद्धा थोडाफार खर्च होत असेल तर आपण पश्चिम बाजूला ते काम करावं. गावाचं पूर्ण तुम्हाला सहकार्य राहील. कोणी तुम्हाला तिथं अडवणार नाही किंवा आडवं पडणार नाही. आपण त्याच्यावरती आपल्या वरिष्ठांशी बोला आणि त्या पद्धतीने आपण तिथं मार्ग काढावा.
कर सकते हैं क्या सर प्रोजेक्ट राइट साइड में, वेस्ट में करके, मतलब ऐसा नहीं उनका कहना कि पूरा वेस्ट में ही कर लो करके. आपका 8 मेगावाट है, अगर उधर 1-2 मेगा तसं होऊ शकते का? मी विचारतो यांना परत, असं मी शब्दशः अलीकडे काहीच करायचं नाही.
तुम्हाला काय करायचं ते करा.
तेवढंच होत नाही प्रोजेक्ट. ते सांगायचं ते मी सांगतो. 1.5 मेगावॅट होतं, 1.5 मेगावॅट करून 8 मेगावॅट नक्कीच भरू शकतो.
सर, वडून मधला तुम्ही प्रोजेक्ट बघितला का आमचा?
नाही, सांगितलं त्यांनी आता.
तिथं जाऊन एकदा बघितलं नाही, मग इथली शहानिशा होईल सगळी. काय सांगायची गरज नाही.
झाला विषय तो झाला.
कारण तिथल्या जागेपेक्षा आमची जागा चांगली आहे.
झाला विषय, त्यांनी सांगितला.
तो विषय मग हे
जागा पण बघितली, फोटो बघितले तुमच्या जागा.
एक मिनिट बोलू का? ज्या जागेमध्ये आता प्रोजेक्ट चालू आहे ना, त्या जागेमध्ये आपण 10 एकर मनरेगाच्या अंतर्गत बांबू लागवड आपण मंजूर करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर शेततळ पण आपण मंजूर केलेलं आहे, जिओटॅगिंग पण झालेलं आहे. फळबाग लागवड पण बिहार पॅटर्न पण आपण मंजूर केलेलं आहे.
ते अजून ऑर्डर केली नाही कलेक्टर साहेबांनी, अजून काय दिलेली नाही.
त्याची वर्क ऑर्डर पण साहेब आपल्याकडे आहे.
नाही, त्याचपैकी अजून काय दिलेली नाही.
वनक्षेत्रानं झाडं पण लावलेली, त्यात बोर्ड पण आहे वनक्षेत्रानं, ती सगळं सपाटी
हो, ती जागा अजून ऑफिशियली त्यांना दिलेली नाही. त्यांनी परस्पर ऑर्डर यायच्या आधी सुरू केले का, अजून त्यांना दिलेली नाही आपण.